नमस्कार मैत्रिणीनो, कशात सगळ्याजणी? मस्त ना? तर मैत्रिणीनो, आपला सोलापूर जिल्हा म्हणलं की शेंगदाण्याची पोळी सगळीकडे फेमस आहे. तर मैत्रिणीनो, घरगुती शेंगदाण्याचं कूट करायचं रेसिपी बघा, आमच्या आईकडनं शिकून घ्या. ते उकळात शेंगदाणे, गूळ आणि तीळ, भाजलेले तीळ तिन्ही मिक्स करून असं कुटत आहे बघा. हे असं शेंगदाण्याचं कूट तयार करायचं आहे आणि आपल्याला ह्याच्याने मस्तपैकी चविष्ट असे घरगुती शेंगदाण्याची पोळी तयार होते. तर मैत्रिणींनो, मिक्सरचा वापर तर सर्रास सगळेजण करतातच, पण मिक्सरमध्ये अशी चव, अशी गोडी कुठनं येणार? तर मैत्रिणींनो, तुमच्या पण घरात उकळ असेल तर असे मस्तपैकी भाजायचं आणि असं कुटून घ्यायचं आणि चविष्ट अशी शेंगदाण्याची पोळी खायची. तर मकर संक्रांतीसाठी शेंगदाण्याची पोळी सोलापूर जिल्ह्यामध्ये करतात आणि बाजरीची भाकरी भोगी दिवशी तर सगळं असतंच, तुम्हाला माहीत आहे. आणि आमच्या इकडं सिद्धापूरला म्हणजेच गणपतीची म्हणजे मातुर्लिंग गणपतीची यात्रा असते, त्यानिमित्तानं आमची ही तयारी चालू आहे. बाजरीची भाकरी काल करून झाल्यात, मम्मीने केल्यात आणि आज शेंगदाण्याची पोळी करायला लागली आहे, म्हणजे पोळ्यासाठी कूट बनवत आहे मैत्रिणींनो. तर बघा, एवढं जोर लावायला लागते बारीक कूट करायला. कसं वाटतंय मग? माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.